Pachora ते परधाडे रेल्वे स्थानकादरम्यान धावत्या रेल्वेखाली सापडून अनोळखी इसमाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना आज दिनांक 5 जून 2025 रोजी सकाळी 9 वाजेच्या सुमारास उघडकीस आली आहे. परधाडे रेल्वे स्टेशन जवळील खंबा किलोमीटर क्रमांक 377/11/12 जवळील डाऊन रेल्वे रुळावरील रेल्वेखाली वृद्ध इसम आल्याची प्राथमिक माहिती मिळताच लोहमार्ग दूरक्षेत्राचे रेल्वे पोलीस विजया जाधव हे घटनास्थळावर पोहोचत घटनेचा पंचनामा करत जय मल्हार रुग्णवाहिकेचे संचालक बबलू मराठे व चालक किशोर लोहार यांच्या मदतीने मृतदेह Pachora ग्रामीण रुग्णालय येथे आणला असून मृतदेहाची ओळख पटवण्याचे काम सुरू आहे. प्राथमिक अंदाजावरून मृतदेह गिरडकडील असावा असा अंदाज व्यक्त केला जात आहे. तर मृतदेहाची ओळख पटवण्याचे काम तसेच घटना कशी घडली याबाबतची सर्व तपास करण्याचे काम लोहमार्ग दूरक्षेत्राचे पोलीस करीत आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.